नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या शुभ हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन तालुक्यातल्या वाकडी या ठिकाणी संपन्न झालं. वाकडी येथील कुलस्वामिनी जगदंबा माता मंदिर समोरील सभामंडप काम करणे दहा लाख रुपये, तसेच वाकडी ते गोपाळपूर रस्ता ते काळेवस्ती रस्ता दहा लाख रुपये, मौजे वाकडी येथे ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम पंचवीस लक्ष रुपये या विविध कामांचा शुभारंभ, तसेच तसेच गोईगव्हाण येथील आठ लाख रुपये कामाचा शुभारंभ अशा एकूण त्रेपन्न लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ संपन्न झाला. याप्रसंगी सरपंच शिवाजी जाधव, संभाजी काळे, दिनकर गर्जे, दत्तात्रय पोटे, मच्छिंद्र मुंगसे, किरण शिंदे, आदिनाथ निकम, सोमनाथ खाटीक, पोपट खाटीक, मोहन खाटीक, संजय खाटीक, भारत गुंजाळ, अंकुश काळे, पोलीस पाटील संतोष काळे, संजय काळे, कॉन्ट्रॅक्टर दिलीप दराडे, कॉन्ट्रॅक्टर सचिन गर्जे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार लंघे म्हणाले की मी एकटा आमदार नसून आपण सर्व तालुक्यातील जनता आमदार आहे. मी तालुक्यात आमदार म्हणून वावरतो, यामागे तुमचे सर्वांचे आशीर्वाद असल्याचं सांगत हात दाखवा, आमदार थांबवा, मी आपल्यातलाच कार्यकर्ता आहे असं म्हणत त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
आठवण काढली की स्वर्गीय रामदासजी काळे पाटील यांची आठवण आपल्या गावाला निश्चितपणानं होते आणि म्हणून या सर्व मंडळींनी उल्लेख केला. आणि अधिकार कसा असतो आणि काळे सरांनी तर खरंच एक कुठे काळे सर असं म्हणायचो की आपला हक्काचा माणूस जवळजवळ वर्ष होत आलं, विधानसभेची निवडणूक संपली, आपल्याला जसं सरांनी सांगितलं वाडवडिलांची पुण्याई, थोर संत महंतांचे आशीर्वाद, आमच्या तरुणांची साथ आणि भरभरून मतदान रूपी प्रेम करणारे या तालुक्यातल्या आमच्या लाडक्या बहिणी यांच्यामुळे तुमच्यातला एक कार्यकर्ता या ठिकाणी आमदार झालेला आहे. आणि म्हणून सरांनी सांगितलं की आमदार भाऊ नाही, आपण सर्वजण आमदार आहोत. आणि मी वर्षभरात जर मागे वळून पाहिलं तर मी सातत्यानं अवलोकन करतो. आपण जनतेला सांगायचो की हात दाखवा, गाडी थांबवा, असा आमदार पाहिजे, आपल्यातला आमदार पाहिजे. आणि म्हणून वर्षभरामध्ये प्रत्येक पाऊल टाकताना मी माझं हे पाऊल जपून टाकतो की बुवा आपल्याला लोकांनी एवढ्या संघर्षानंतर गेले वीस पंचवीस वर्ष आपण सामाजिक कार्य करतोय, राजकीय कार्य करतोय, अनेक जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवल्या, विधानसभेच्या दोन निवडणुका लढवल्या, परंतु फायनली ह्या वेळेस आपण सर्वांनी मनावर घेतलं आणि एक अटीतटीची लढत माजी मंत्री विद्यमान आमदार यांच्या बरोबर, त्याचबरोबर माजी बंडखोरी केली, त्याचबरोबर अनेक माजी आमदार तिकडं सपोर्टिंगला होते. या सर्वांच्या विरोधात जनतेनं हा कौल दिलेला आहे आणि म्हणून त्याचं महत्व माझ्या सहित आपणा सर्वांना आहे ही जाणीव ठेवून आपल्याला भविष्य काळामध्ये या तालुक्याच्या विकासामध्ये हातभार लावायचा आहे. खरं तर वाकडी गाव म्हटलं की या ठिकाणी उल्लेख केला की आपल्या आता जगदंबा माता जे श्रद्धास्थान आहे तिथं आपण एक सभा मंडप दिलेला आहे दहा लाखाचा. मी एक वेळेस दुःखद घटना घडली त्यावेळेस आपण भेटायला गेलो, दुःखद घटनेच्या वेळेस तरी आमची चर्चा झाली. मी स्वतः पाहिलं ते काय बिचारे दहा पाच वाजता असतील, परंतु पाणी आज बी पाणी तिथून वाहत. आम्ही प्रतिभाऊ आपण उद्घाटन तुम्ही उशीर रस्ता दिल्याचं जेवढं समाधान आहे त्याच्या पलीकडे जी अशी अडचणीच्या कामाला मदत झाली तर आपल्याला चांगलं वाटतं आणि म्हणून तो रस्ता दिला. आपल्या गावाला पूर्वी आपण पंधरा लाख मला वाटतं दहा लाख रुपये दिले ते जनसुविधामधून कार्यालयाला, परंतु त्यावेळेस त्याच्यात होत नव्हतं. परंतु आता संधी आल्यानंतर आपण पंचवीस लाख रुपये आपल्या ग्रामपंचायत कार्यालयासाठी मंजूर केलेले. त्याचबरोबर गणेशजी टाके पाटील इथं आहेत, आपण जेऊरला पण पंचवीस लाख रुपये दिले, कुकाण्याला सरपंच इथं यांना पंचवीस लाख रुपये आपण दिले. आणि म्हणून आपलं हे कर्तव्य आहे, आपण निधी देतो, परंतु निधी देत असताना त्या त्या भागाची गरज ओळखून जर निधी दिला तर एक चांगला मेसेज जातो.
यावेळी भारतीय जनता पक्षाचे उत्तर जिल्हाध्यक्ष अंकुश काळे यांनीही बोलताना मनोगत व्यक्त केलं.
बॅकलॉग फार मोठा राहिलेला आहे. मागं आपलं दहा पाच वर्षात अजिबात काम न राहिल्यामुळं हा मोठा बॅकलॉग राहिलेला आहे. म्हणून भविष्यात भाऊ सगळ्यात तुम्हाला तालुका पाहायचा, पण आता भाऊने जवळजवळ माझ्या मते शशा भाऊ भाऊना जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपये या तालुक्याला आणलेले, तेव्हा निश्चित त्यांचे आभार मानले पाहिजे. नगरपंचायतला पंचेचाळीस लाख रुपयाची पाणी योजना मोठी दिली, सॉरी पंचेचाळीस कोटी ती योजना दिली. त्याचबरोबर आता उद्धव महाराजांचं पूल आहे न्यामलभाई, तो जवळजवळ पन्नास कोटीचा तो पूल झाला, एवढा मोठा पूल झाला. आणि मी जाता जाता एकच सांगतो, ज्यांचे पैसे राहिले, काय झालं पाठीमागं दुष्काळ वल्ल्या दुष्काळाचे पैसे पडले, त्याचबरोबर काल बी जवळजवळ हजार ते बारा हजार हेक्टरीप्रमाणे भाऊ अचानक त्याच लोकांना पैसे पडले, राहिलेले लोक तसेच राहिले. तेव्हा म्हणून तुमच्या सुद्धा आठ दिवसात भाऊ सुद्धा दक्षता घेऊन कलेक्टर साहेबांना काल बोलले, आम्ही गाडीत होतो, भाऊ मुंबईहून आले, तरी कोणाचाही एक रुपया तुमचा राहणार नाही अशी मी भाऊच्या वतीने ग्वाही देतो. आणि.
एस एन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.